नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे इंद्रा खूपच खुश असते. लगेच ती अर्जुन सायलीला बोलते, या रे माझ्या देवमाशांनो, या इथे बसा, चला बरं आपण लग्न सुरू करूया. त्यानंतर लगेच सागर मुक्ताला म्हणतो, thanks, पण मी हे सिद्ध करू शकतो की सावनी जे काही बोलली ते सर्व खोटं होतं. तेव्हा मुक्ता म्हणते, पण मी काही विचारलंय का? तुम्ही जर जरी मला सांगितलं असतं ना की तुम्हाला एक आदित्य नावाचा मुलगा आहे तरी मी काहीच म्हटले नसते, का लपवलंस तुम्ही हे? तेव्हा सागर म्हणतो, मुलगा आहे पण तो माझ्याजवळ कधीही येणार नाही हे महत्त्वाचं आहे. माझा कधी होऊ शकत नाही. माझी कधीही भरून न निघणारी जखम म्हणजे आदित्य. सगळ्यात वाईट गोष्ट, त्याला मी कधीच सेफ वाटलो नाही. तेव्हा आता मुक्ता बोलते, आदित्यबरोबर जे झालं ते झालं, परंतु आता सईबरोबर असं काही होऊ देऊ नका आणि मी तिला आदित्यबद्दल कधीही कळू देणार नाही. तेवढंच सई येते आणि म्हणते, मुक्ताई पप्पा मी आले आणि मी कशी दिसते? आता सईने खूपच छान साडी घातलेली असते. तेव्हा लगेच सईला बघून मुक्ता म्हणते, अरे बापरे सई बाळा, तू खूपच छान दिसते बरं का, ये ये. मग लगेच सई पळतच येऊन त्या दोघांना मिठी मारते. तरी ते सावनी हर्षवर्धन खूपच खुश असतात. तेव्हा हर्षवर्धन लगेच त्यांच्या वकिलाला कॉल करतो. हॅलो राजश्री, ही केस आता आपण जिंकल्यासारखं झाले, जे काही करायचे ते आम्ही केले, तू फक्त आता सेलिब्रेशनची तयारी कर. त्यानंतर सावनी म्हणते, मग आता मोठी पार्टी झालीच पाहिजे. हर्षवर्धन लगेच हॉटेल बुक करण्यासाठी फोन करतो आणि सर्वात मोठं हॉटेल आता त्याने पार्टीसाठी बुक केलेलं असतं. तेव्हा सावनी म्हणते, मला ना आत्तापासूनच सगळ्यांना इन्व्हिटेशन कार्ड द्यावं लागेल, त्यामुळे चल मी आत्तापासूनच फोन करायला सुरुवात करते. असे म्हणून आता सावनी तिथून निघून जाते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, उद्या सागर पुन्हा एकदा शेवटचा हरणार आहे, मी त्याच्या नाकावर टिचून सईला माझ्याकडे घेऊन येणार आहे. उद्या पेपरमध्ये त्याचा लाजिरवाणा चेहरा छापून येणार आहे आणि पुन्हा एकदा सिद्ध होणार आहे की तो हरलाय, कायमचा हरलाय. असे म्हणून आता हर्षवर्धन जोरजोरात हसू लागतो. इथे आता हर्षवर्धन आणि सावनीला गाफील ठेवून लग्न चालू झालेले असतात. आता मंगलाष्टका सुरू झालेल्या असतात. सई खूपच खूप आनंदात असते आणि मग आता गुरुजी दोघांनाही हार घालायला सांगतात. तेव्हा लगेच लकी सागर दादूसला उचलायला लागतो. मग गुरुजी म्हणतात, काय चालू आहे हे सगळं? हे विधीमध्ये बसत नाही, असं उचलून घ्यायचं नाही, चला हार घाला एकमेकांना. मग आता मुक्ता आणि सागर दोघेही एकमेकांकडे बघून एकमेकांना हार घालतात. तरी ते माधवी आतमध्ये बसून स्वामींचे आभार मानत असते आणि देवाला हात जोडून म्हणत असते, बरं झालं माझ्या मुक्ताचं लग्न व्यवस्थितपणे पार पडलं. त्यानंतर आता इथे गुरुजी मंजिरीला बोलावून त्या दोघांनाही ओवाळायला सांगते. त्यानंतर मग आता ओवाळून झाल्यानंतर गुरुजी म्हणतात, चला आता कन्यादानासाठी ओंजळ करायची आहे, चला पटकन, नवरीचे आई वडील कुठे? मग आता कन्यादानाचा विधी पूर्ण होत असतो. तरी ते माधवी खूपच आनंदून गेलेली असते. आज ती तिच्या मुक्ताचं कन्यादान करणार असते. मग आता कन्यादान करताना पोरू काकांच्या डोळ्यातून पाणी येत असतं आणि इथे मुक्ताही रडत असते. तर सागर हा तिच्याकडे बघत असतो. तेव्हा गुरुजी म्हणतात, सागर चला वचन घ्या. मग आता गुरुजी सागरला वचन घ्यायला सांगतात की त्याला कायमस्वरूपी मुक्ताचं ऐकायचे, मुक्ताला सांभाळायचे. तेव्हा आता गुरुजींच्या म्हणण्यानुसार सागर ही वचन घेतो. मग लगेच पोरू मुक्ताचा हात धरून तिथेच रडायला लागतात. तेव्हा लगेच पोरू काका सागरला बोलतात, सांभाळा आमच्या मुक्ताला. आता लगेच मुक्ता तिच्या बाबांना म्हणते, बाबा रडू नको ना रे. इथे आता सागरलाही पोरू काकांचे अश्रू बघवत नसतात. तोही लगेच पोरू काकांना धीर देतो आणि रडू नका असे म्हणत असतो. त्यानंतर आता गुरुजी म्हणतात, चला आता कन्यादानाचा विधी पूर्ण झालेला आहे, आता मंगळसूत्र घालायचे. मग आता गुरुजी त्या मंगळसूत्रांच्या वाट्यामध्ये हळदी कुंकू भरतात आणि आता ते सागरकडे देतात. मग सागर ते मंगळसूत्र मुक्ताच्या गळ्यामध्ये घालतो. तेव्हा आता मंगळसूत्र घालून झाल्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवतात. इथे तर सई खूपच आनंदाने उड्या मारत असते आणि पोरू काका आणि बापू काका शेजारी शेजारी खुर्चीवर बसून खूप मस्त हसून त्या दोघांकडे एकटक बघत असतात. तेव्हा आता गुरुजी बोलतात, चला आता मंगळसूत्र घालून झालंय, आता कुंकू भरा. मग आता सागर लगेच मुक्ताच्या भांगात कुंकू भरतो. तेव्हा मुक्ता ही मंजिरीकडे बघत असते, ती खूपच छान दिसत असते. मग आता लगेच गुरुजी बोलतात, झालंय ना आता कुंकू भरून, मग आता पुढची विधी. तर इथे सई खूपच जोरजोरात टाळ्या वाजून आनंदाने उड्या मारत असते. मुक्ता तिच्याकडे बघून खूपच आणखीन खुश झालेली असते. तेव्हा गुरुजी बोलतात, चला आता शेल्याची गाठ बांधायची आहे, यापुढे कोणीतरी. तेव्हा स्वाती बोलते, थांबा थांबा, अजून जोडवी घालायची. मग लगेच स्वाती मुक्ताच्या पायात जोडवी घालते आणि लगेच गुरुजी बोलतात, चला आता गाठ बांधायची. तेव्हा आता लगेच सई म्हणते, थांबा थांबा, हे गाठ बांधायची म्हणजे काय असतंय ग? तेव्हा लगेच स्वाती आत्तू तिला सांगते, अगं चिंबोरी, पप्पा आणि मुक्ताईच्या शेल्याची अशी गाठ बांधायची ना, मग ती कधीच सुटली नाही पाहिजे, कायम ते सोबतच राहिले पाहिजे एकत्र बरं का, अशी गाठ असते ती. तेव्हा सई बोलते, हो का आत्तू, म्हणजे ते फॉरेवरच ना, फॉरेवर म्हणतात ना त्याला, कायम सोबत, मग ही गाठ मी बांधू का? तेव्हा लगेच माधवी गुरुजींना बोलते, चालेल ना हिने गाठ बांधली तर? तर गुरुजी बोलतात, हो हो चालेल. तर इथे अर्जुन आणि सायली ही खूपच आनंदून गेलेले असतात, कारण आता सई त्या दोघांची गाठ बांधत असते. मग सई समोर येते आणि मुक्ता आणि सागरच्या शेल्याची गाठ बांधते. तेव्हा आता मुक्ता सईकडेच बघत असते आणि खूपच खुश झालेली असते. नंतर इथे हे सर्व बघून सायली विचारात पडलेली असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली काय झालंय? सायली बोलते, अर्जुन सर, आज पहिल्यांदा एका मुलीने आईवडिलांचं गठबंधन केलंय ना, किती छान वाटतंय हे सर्व बघून. तेव्हा आता गुरुजी बोलतात, मुला मुलींनी उभी राहायचंय, चला पटकन. आता आहे ना मुलीच्या भावाने तिच्या ओंजळीत लाह्या टाकायच्या आहे, चला चला मुलीचा भाऊ. मग आता मयुरेश समोर येतो आणि आता तो मुक्ताच्या ओंजळीत लाया टाकत असतो. तेव्हा आता हाही विधी इथे पूर्ण झालेला असतो. सर्वजण मग जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर लगेच गुरुजी बोलतात, चला आता वधूच्या भावाने इकडे या समोर, आता कान पिळण्याचा विधी आहे ना, चला मग कान पिळायचा आहे ना. मग लगेच मयुरेश म्हणतो, हो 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 पिळायचा ना कान, चला पटकन. मग आता लगेच मयुरेश समोर येतो आणि तो मुक्ताला हळूच बोलतो, जोरात कान पिळू ना, हाच चान्स आहे, पुन्हा कधी मिळणार आहे कान पिळण्याचा चान्स. तर मुक्ता म्हणते हो हो. तरी ती इंद्रा बोलते, हे बाळा हळू पिळ बर का, माझ्या सागऱ्याचा कान दुखेल. तेव्हा मयुरेश म्हणतो, बघा यांना आत्ताच लगेच घाबरले, झाली घाई यांना. तेव्हा आता मयुरेश कान पिळताना सागरला बोलतो, आधीच सांगतो माझ्या बहिणीला त्रास द्यायचा नाही बरं का, जर दिला ना गाठ माझ्याशी आणि जे काही सिक्रेट सांगायचे असेल ना त्यासाठी मला आधी सांगायचे, मला फोन करायचा. मग लगेच गुरुजी म्हणतात, चला आता सप्तपदीला सुरुवात करूया, उभी राहा. तर त्या आता मुक्ता आणि सागर सप्तपदीला सुरुवात करतात आणि आता वधूच्या दोन्ही खांद्यावरती सागरला हात ठेवायला सांगतात आणि मग आता पहिलं पाऊल चालायचं आहे असे आता गुरुजी सांगत असतात आणि वराने वधूच्या खांद्यावरती हात ठेवूनच चालायचं आणि वधूने म्हणायचं, संतती अन्नदात्री होईल यांच्या घराची, असे आता सर्व काही वचने पूर्ण होत असतात. मग आता असतं शेवटचं वचन, सप्तपदीचं शेवटचं वचन सुरू झालेलं असतं आणि ते असतं मैत्रीचं. तेव्हा गुरुजी त्या दोघांनाही सांगतात की मुक्ता, तुला त्यांची आईही व्हायचंय आणि बायकोही व्हायचंय, परंतु सगळ्यात आधी मैत्रीण व्हायचंय. त्यामुळे आता इथे सप्तपदी संपन्न झालेली आहे. आता सर्व थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे बरं का, आणि चला चला आता तोंड गोड करून घेऊया असे म्हणून आता लगेच इंद्रा त्यांची काही पद्धत असते आरसा दाखवण्याची, मग ती पद्धत इथे पूर्ण करतात. आता सागर आणि मुक्ता दोघेही त्या आरशात बघत असतात. तर लगेच इंद्रा म्हणते, दृष्ट काढते ग बाई, खूप छान असा जोडा दिसतोय. मग आता लगेच सागर आणि मुक्ता सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी उभी राहतात. पोरू काका, इंद्रा, माधवी मावशी सर्वजण आता इथे मुक्ता आणि सागरला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर इथे लकी, कोमल, मिहीर सर्वजणांनी गाणं लावून आता नाचायला सुरुवात केलेली असते. आता फायनली लग्न झालंय, त्यामुळे नाचायला तर हवंच ना. मग आता सर्वजण जोरजोरात नाचायला लागलेले असतात. माधवी जोरातच पळत त्यांच्याकडे जाते. आता सर्वांना वाटते की माधवी चिडलेली आहे की काय, का गेली माधवी तिकडे.
मात्र सर्वजण माधवीकडे बघत असतात. पोरू काका तर हसायलाच लागतात, कारण माधवी तिथे जाऊन स्वतःच नाचायला लागलेली असते, इतका तिला आनंद झालेला असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. पोरू काका म्हणत असतात, आजपासून आमच्या मुक्ताचं असणं आणि हसणं आता दोन्हीही तुमच्याकडे आहे बरं का, त्यामुळे तुम्हाला तिची काळजी घ्यायची. तेव्हा आता इथे इंद्रा लगेच बोलते, मुक्ता उजव्या पायाने माप ओलांडून आतमध्ये ये बाई चल. तेव्हा स्वाती बोलते, थांबय मम्मी, असं काय करते, उखाणा घ्यायचा आहे, नाव घे बाई नाव घे, मग आतमध्ये. इथे आता मुक्ता खूप सुंदर असा उखाणा घेते. प्रेमळ माहेर, हौशी सासर आणि छोट्याशा सईचं अमाप प्रेम. सागरचं नाव घेते आणि ओलांडते कोळ्यांच्या घरचं माप, असे म्हणून आता मुक्ताने उखाणा घेऊन खूप सुंदर सर्वजण टाळ्या वाजवतात. तर आता इथे मुक्ताचा गृहप्रवेश होणार असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.